शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर, नुकसान भरपाई वितरणास सुरुवात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस प्रभाव मिश्र परिस्थितीदायक झाला आहे. एका बाजूला सरकारी योजनांमधून मिळणारी मदत आणि अनुदानाची आशादायक वाढ असताना दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती आणि बाजारपेठांतील अस्थिरतेमुळे अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागत आहे. परिस्थितीचा सखोल आढावा घेऊया. विमा भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. राज्य सरकारने नुकतीच आठशे चौदा कोटी रुपयांची पीक विमा भरपाई जाहीर केली आहे, जी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते आहे. विशेषतः गहू, हरभरा, मका आणि ज्वारी या पिकांच्या क्षेत्रातील झालेल्या वाढीमुळे शेतकऱ्यांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. मात्र खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम अद्याप ठरलेली असून सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना या भरपाईची प्रतीक्षा करत आहे. अशाच इन्फॉर्मेशनसाठी atul Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.